मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये शिवसेनेचा संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी युवा सेनेचे वरुण देसाई, शिवसेनेचे नेते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांच्याबरोबर जिल्हा जिल्हाध्यक्ष संजय विभुते, तालुका अध्यक्ष संजय काटे, अध्यक्ष मिरज अध्यक्ष चंद्रकांत मांगोरे, मिरज विधानसभा विधानसभा अध्यक्ष तानाजी सातपुते, अल्पसंख्याक सेना आघाडीचे शकील बिराजदार, शिवसेनेत प्रवेश करणारे प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, सांगली जिल्हा संघटक बजरंग पाटील, महादेव मगदूम संघटक, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, जिल्हा संघटक नितीन सोनवणे, जिल्हा सह संपर्क प्रमुख नजीर हुसेन जानिवार, नवीन कुमार कांबळे, अनिल कांबळे, विशाल धेंडे, जिल्हा उपाध्यक्ष कासम मुल्ला आदी या संवाद मेळाव्यानिमित्त उपस्थित होते.